शासनास विनंती करत आहे धन्यवाद संजय कुठे डॉक्टर संजय कुठे अध्यक्ष महोदय मैदानावर अध्यक्ष महोदय जे आपले होमगार्ड जे आहेत त्या संघटनेचं अध्यक्ष महोदय आंदोलन चालू अध्यक्ष महोदय आणि होमगार्ड असे आहेत की ते आपल्या कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी गृह विभागाला वेळोवेळी मदत करतात अध्यक्ष महोदय तुटपुंज्या मानधनामध्ये मदत करतात रात्र दिवस आपल्या कायदा सुव्यवस्थेसाठी सण असो काही असो त्यांची ड्युटी लावणार अध्यक्ष महोदय एकोणीसशे शेहेचाळीस पासून सगळ्यात जुनी संघटना ही होमगार्डची अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात परंतु त्यानंतर आलेल्या बाकी म्हणजे पोलीस पाटील असतील ग्राम बाकीच्या जे जे काय आहेत त्या सगळ्यांचं मानधन अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलं पण ग्रामशव आपले होमगार्ड यांना अध्यक्ष मोदय अतिशय तुटपुंजाच्या काम करावं लागतं माझी विनंती अध्यक्ष मोदय आणि आपल्या मार्फत आपण शासनाला माझ्याकडे एकच से मंत्र्यांना त्या आझाद मैदानावर पाठवून जे होमगार्ड आपल्या कायद्याचे अतिशय महत्वाचे आहेत त्यांचं अध्यक्ष मोदय मानधन वाढवण्यासाठी त्यांना काहीतरी आपण मानधन वाढून द्यावं त्यासाठी शासनाने दखल घेऊन त्या मोर्चाची दखल घ्यावी आंदोलनाची अशी माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती अध्यक्ष कैलास पाटील विनंती करताय संजय कुठे डॉक्टर संजय कुठे अध्यक्ष मोदय आझाद मैदानावर अध्यक्ष मोदय जे आपले होमगार्ड जे आहेत त्या संघटनेचं अध्यक्ष मोदय आंदोलन चालू अध्यक्ष <laughs> मोदय आणि होमगार्ड असे आहेत की ते आपल्या कायदा सांभाळण्यासाठी गृह विभागाला वेळोवेळी मदत करतात अध्यक्ष मोदय हो तुटपुंज्या मानधनामध्ये मदत करतात रात्र दिवस आपल्या कायदा सुव्यस्थेसाठी सण असो काही असो त्यांची ड्युटी लावतात अध्यक्ष मोदय हो एकोणीसशे शेहेचाळीस पासून सगळ्यात जुनी संघटना ही होमगार्डची अध्यक्ष म्हणून हो महाराष्ट्रात परंतु त्यानंतर आलेल्या बाकी म्हणजे पोलीस पाटील असतील ग्राम बाकीच्या जे जे काय आहेत अद्देख्षे मोदे। अद्देख्षे मोदे। त्या सगळ्यांचं मानधन अध्यक्ष मोदय मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलं पण ग्राम आपले होमगार्ड यांना अध्यक्ष मोदय अतिशय तुटपुंजाच्या काम करावं लागतं माझी विनंती अध्यक्ष मोदय आणि आपल्या मार्फत आपण शासनाला अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय आपण अध्यक्ष मोदय तुम्ही माझ्याकडे एकच सेग मंत्र्यांना त्या आझाद मैदानावर पाठवून जे होमगार्ड आपल्या कायद्याचे अतिशय महत्वाचे आहेत त्यांचं अध्यक्ष महोदय मानधन वाढवण्यासाठी त्यांना काहीतरी आपण मानधन वाढून द्यावं त्यासाठी शासनाने दखल घेऊन त्या मोर्चाची दखल घ्यावी आंदोलनाची अशी माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती अध्यक्ष कैलास पाटील